आपले काका शरद पवार यांच्या विरोधात बंड करून भाजपशी हातमिळवणी करणाऱ्या उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विरोधात त्यांच्याच कुटुंबातील बहुतांश सदस्यांनी रोष व्यक्त केलाय. अजित पवार यांनी आपली पत्नी सुनेत्रा पवार यांना बहीण सुप्रिया सुळेंविरोधात निवडणूक मैदानात उतरवल्यानं कुटुंबीय आणखीच नाराज झालेले आहेत. आता अजितदादांचे सख्खे बंधू श्रीनिवास पवार यांनीही काकांशी बंड करणाऱ्या दादांना नालायक असं संबोधलंय. यापूर्वी शरद पवार, सुप्रिया सुळे यांच्याशिवाय चुलत बंधू राजेंद्र पवार, पुतण्या रोहित पवार, रोहितच्या आई सुनंदा पवार, दादांचा सख्खा भाऊ श्रीनिवास पवार, पुतण्या युगेंद्र पवार आदींनी अजित पवारांविरोधात भूमिका घेतली आहे. तर दुसरीकडे अजित पवारांसोबत फक्त त्यांच्या पत्नी आणि बारामती मतदारसंघाच्या उमेदवार सुनेत्रा पवार, मुलगा जय आणि पार्थ हे चौघच आहेत. ज्यांनी आपल्याला राजकारणात मोठ्या पदापर्यंत पोहोचवलं त्या शरद पवारांविरोधात अजितदादांनी घेतलेली भूमिका कुणालाही पटलेली नाही. बारामतीतील पवारांच्या निकटवर्तीयांमधूनही हीच चर्चा होतीये. दुसरीकडे पुरंदरचे माजी आमदार विजय शिवतारे, इंदापूरचे माजी आमदार आणि भाजपचे नेते हर्षवर्धन पाटील, भोरचे आमदार संग्राम थोपटे यांनीही अजितदादांविरोधात भूमिका घेतली आहे. त्यामुळं निवडणुकीपूर्वीच दादासमोरील अडचणी वाढलेल्या आहेत. काटेवाडी या आपल्या गावात ग्रामस्थांचा मेळावा घेऊन श्रीनिवास पवार यांनी आपण शरद पवारांसोबत असल्याचं स्पष्ट केलं. ते म्हणाले, शरद पवारांविरोधात भूमिका घेणारे अजित पवार हे नालायक आहेत. जमीन आपल्या नावावर केली म्हणून त्यांना घराबाहेर काढायचं नाही. आपण औषध विकत आणतो तेव्हा त्यावर एक्सपायरी डेट असते, तशी नात्यांना देखील असते. आता वाईट वाटून घ्यायचं नाही. मला दबून जगायचं नाही, तर स्वाभिमानानं जगायचंय. शरद पवारांमुळे पदं मिळाली आहेत, त्याच साहेबांना आता तुम्ही घरी बसा, कीर्तन करा असं म्हणत आहात, हे माझ्या मनाला पटत नाही. दरम्यान आमदार रोहित पवार यांनीही श्रीनिवास पवारांची भूमिका आपल्याला पटली असल्याचं स्पष्ट केलं. यापूर्वी अजितदादांचे चुलत बंधू आणि रोहित पवार यांचे वडील राजेंद्र पवार यांनीही एक पत्र लिहून अजितदादांच्या भूमिकेला विरोध केला होता. या पत्रात राजेंद्र यांनी लिहिलं होतं की मी जर तेव्हा राजकारणात आलो असतो तर तुम्हाला आज तेव्हाच पवार घराण्यात फूट पडल्याचं दिसलं असतं, मात्र ते मी केलं नाही. मलाही त्यावेळी कारखान्याची निवडणूक लढवायची होती, पण शरद पवारांनी मला थांबवलं आणि व्यवसायात लक्ष घालण्यास सांगितलं. त्यानंतर अजित पवार राजकारणात आले, त्यानंतर ते पुढे गेले. मी सतत राजकारणात राहिलो असतो तर शेतीकडे दुर्लक्ष झालं असतं, मात्र मी सामाजिक कामं करत राहिलो. बारामतीत ॲग्रोचं काम पाहिलं, व्यवसायाचा पाया भक्कम केला. त्यानंतर रोहित पवारांना हा पक्का केलेला पाया मी दिला. सख्या भावाकडून टीका झाल्यानंतर अजित पवारांनी त्याला उत्तर देणं टाळलं. मात्र अजितदादा गटाचे प्रवक्ते अमोल मिटकरी यांनी शरद पवारांचं नाव न घेता टीका केली. ते म्हणाले, सख्या भावांना एकमेकांविरुद्ध उभं करण्याचा कुटील डाव खेळून निवडणूक जिंकू असं त्यांना वाटत असेल तर हा तुमचा भ्रमाचा भोपळा आहे, हे वरिष्ठांनी लक्षात घेतलं पाहिजे.
अजित पवार आतल्या गाठीचे राजकारणी नाहीत. त्यांना डाव कपट जमत नाही. आम्ही रक्ताचं पाणी रात्रीचा दिवस करू. तुम्ही प्रतिष्ठेचा मुद्दा केला तर आम्हीही सुनेत्रा पवारांचा विजय खेचून आणणार.